पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनल कार्यालयातील गणरायाचं पूजन करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सवानिमित्त इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. दरम्यान शनिवारी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप आणि अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते दशरथ गोप यांचा तर ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांचा उपसंपादक दीपक सोमा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप आणि ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या आणि हा उत्सव आनंदात तसंच शांततेत साजरा करावा असं आवाहन केलं.
इन चॅनल परिवारनं ज्या स्थापनेपासून आपल्या शहरात नावलौकिक केलं आणि अनेक बाबतीत परखड मत आपलं मत व्यक्त करतं, संस्था असू द्या, कुठल्याही समाज असू द्या, कुठल्याही बाबतीत परखड मन मांडण्याचा एक त्यांनी विडा उचललेला आहे. त्याप्रमाणे त्यांचं जे चॅनल आजपर्यंत सर्व जाती धर्मातल्या सर्व शैक्षणिक संस्थांच्या सर्व संस्थांच्या बाबतीत जे जे मांडणी केलं त्याबाबत प्रत्येक संस्थेने त्यांचं खरोखरच ऋणी आहे. कारण परखड मत मांडणं आजकाल फार कमी झालेलं आहे, पण प्रत्येक गोष्टीचं त्यांनी चांगला असू द्या वाईट असू द्या निदर्शन आणून जगासमोर लोकांसमोर लोकशाही मार्गाने त्यांनी मांडत असतात व त्या चॅनलचं उत्तरोत्तर प्रगती होत आहे. आणि त्या विशेष करून त्या चॅनलचं आमच्या पद्मशाली शिक्षण संस्था व व्यक्तिशः दशरथ गोपवर विशेष प्रेम आहे, हे मी आनंदाने व गर्वाने कहू शकतो. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. सोलापूर इन सोलापूर चॅनलला माझ्या गणेशोत्सवाच्या निमित्त शुभेच्छा. वास्तविक या चॅनलनी आम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा वेगवेगळ्या थरांवर भरपूर माहिती दिलेला आहे आणि सोलापूरला अवगत केलेलं आहे. तळागाळातल्या लोकांना, गरीब श्रीमंत लोकांना ह्या चॅनलनी सगळी महत्त्वाची माहिती घरापर्यंत पोहोचवून दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सोलापूरचे नागरिक आपल्या चॅनलचं सदैव ऋणी आहोत. जुन्या काळातले गंगाधरपंत कुचन होते, नव्या काळातले हे गंगाधर आहेत. कुचन साहेबांच्या माध्यमातून अनेक निधी उभारले, आधी अनेक संस्था उभारले, अनेक इमारती उभारल्या. त्या काळातला ओघ जो होता तो वेगळा होता, नॅचरल होता. पण या गंगाधरांनी जी काही आज विद्यागंगा, ज्ञानगंगा गरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचवलेलं आहे, ती केवळ त्यांच्या वैयक्तिक साहसातून आणि त्यांच्या जनसंपर्कातून आणि त्यांच्या अनेक वेगवेगळ्या संकल्पनेतून. म्हणून आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या गोपसाहेबांना अत्यंत उत्तम आरोग्य मिळावं आणि त्यांच्या या सर्व संकल्पनांना साकारण्यासाठी सर्व शक्ती त्यांना मिळावं आणि त्यांना कुठल्याही कामात कुठलेही अडथळा येऊ नये म्हणून आज विघ्नेश्वराला मी मनापासून प्रार्थना करतो.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, राजेश कानडे, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, महेश उंडाळे, कृष्णा रेळेकर यांची उपस्थिती होती.